रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक आनंदाची बातमी आहे. खेडमधील एलपी इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज आणि अगस्त्या इंटरनॅशनल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आंतरशालेय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सोसायटी जनरल सेक्युरिटीज सर्व्हिसेसने यासाठी सहकार्य केलंय. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी विज्ञानावर आधारित अनेक उत्कृष्ट, आकर्षक आणि कल्पक प्रतिकृती सादर केल्या. हवामान बदल, जलसंवर्धन, रोबोटिक्स, ऊर्जा निर्मिती आणि आरोग्य विज्ञानासारख्या विविध विषयांवरील मॉडेल्स पाहून उपस्थित थक्क झाले. अगस्त्या फाउंडेशननेही अनेक सुंदर वैज्ञानिक प्रतिकृती मांडल्या होत्या. या प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड, जिज्ञासा आणि सृजनशीलतेला मोठी चालना मिळाली. प्रशालेचे प्राचार्य श्री बाळासाहेब भगत यांच्या हस्ते रिबन कापून या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. यावेळी पर्यवेक्षक श्री शिवाजी मानू चव्हाण यांच्यासह विज्ञान विभाग प्रमुख, शिक्षक आणि अगस्त्या फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचं आणि अथक परिश्रमाचं प्रेक्षकांनी भरभरून कौतुक केलं. संपूर्ण प्रदर्शनाला विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. या यशस्वी आयोजनासाठी शिक्षक, अगस्त्या फाउंडेशनचे सदस्य आणि विद्यार्थ्यांनी मोलाचं योगदान दिलं. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या विज्ञान कौशल्याला नवी दिशा मिळाली असून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.